यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकरी चार दाण्याच्या शेंगा असलेल्या soybean वाणाची मागणी करताना दिसत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चार दाण्याच्या शेंगा असलेल्या कोणकोणते सोयाबीनचे वाण आपण लावू शकतो त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम सांगायचं झाल्यास विगर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं करिश्मा नावाचं वाण आहे. त्याला चार दाण्याच्या 25% जास्त शेंगा आहेत. 90 ते 95 दिवसामध्ये हे वाण येतं आणि 8 ते 12 क्विंटल उत्पादन येतं आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी या वाणाची लागवड सुद्धा करतात. हे वाण फुटवे करणार आहे. याच्या 100 दाण्याचं वजन 12 ते 13 ग्रॅम आहे. त्याचबरोबर येलो मोझॅक व्हायरस या वाणाला हे प्रतिकारक्षम आहे आणि याला 5 ते 6 ब्रांचेस त्या ठिकाणी होतात. अशा पद्धतीचं करिश्मा वाण तुम्ही लागवड करू शकता चार दाण्याच्या शेंगांसाठी. यानंतर ग्रीन गोल्ड सीड्स लिमिटेड या कंपनीचं greengold 3344 हे वाण आहे. हे वाण शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. या वाणाला सुद्धा 60% जास्त चार दाण्याच्या शेंगा आहेत. 7 ते 12 क्विंटलच्या दरम्यान एकरी आपण त्याचा उतार घेऊ शकतो किंवा त्याला तितकं उत्पादन होतंय. पाणी साचणाऱ्या शेतामध्ये हे तग धरून राहतं किंवा तशा अवस्थेमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन देतं आणि 95 ते 105 दिवस याचा कालावधी आहे आणि मध्यम कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारं आणि चार दाण्याच्या शेंगा मोठ्या प्रमाणात असलेलं हे ग्रीन गोल्ड 3344 वाण मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरतात. तर चार दाण्याच्या शेंगासाठी हा सुद्धा एक पर्याय तुमच्यासमोर चांगला आहे. त्यानंतरचं js 9305 हे वाण सुद्धा तुम्हाला चांगला ऑप्शन आहे. जवाहरलाल नेहरू कृषी विश्वविद्यालय जबलपूर यांनी हे 2002 साली प्रसारित केलेलं आहे. उभाट वाढणारा वाण आहे, फुटवे याला होत नाही, त्याच्यामुळे याची लागवड करू नये, याची पेरणी आपण करावी. 90 ते 95 दिवसामध्ये हे वाण येतं, सरळ वाढतं. 3 ते 4 दाण्याच्या शेंगा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि भरघोस उत्पादन देणारं, जवळपास एकरी 10 ते 12 क्विंटल उत्पादन देणारं हे वाण आहे. याला फक्त प्लांट पॉप्युलेशन जास्त ठेवावं लागतं, बियाण्याचं प्रमाण जास्त वापरावं लागतं. 30 ते 35 किलो एकरी बियाणे याचं आपल्याला सोडावं लागतं, म्हणून चांगल्या पद्धतीने उत्पादन देतं. आणि 2002 साली जरी असलं तरी आता सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी म्हणजे कोरडवाहूच्या हलकी, मध्यम, भारी अशा तिन्ही आकारात जमिनीमध्ये याचा आपण वापर करू शकतो. अशा पद्धतीचं 9305 चार दाण्याच्या शेंगा असलेलं हे सुद्धा वाण तुमच्याकडे चांगला पर्याय आहे. त्यानंतर दप्तरी कंपनीचं 354 हे उंच वाढणारं आहे. 3 ते 4 दाण्याच्या शेंगा याच्यामध्ये आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु त्याचे शेतकऱ्यांचे अनुभव एवढे खास नाहीत. त्यानंतर वरुण सीड्सचं श्री गणेशा जे आहे ते सुद्धा वाण तुम्ही वापरू शकता. ते म्हणजे तुमचं मुळकूस, खोडकूस याला प्रतिकारक्षम आहे आणि काही शेंगा 4 दाण्याच्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात 3 दाण्याच्या शेंगा त्याच्यामध्ये आहेत. तर हे सुद्धा एक पर्याय म्हणून तुम्ही वापरू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे maus 725 जे की नवीन आहे आणि ज्याला खूप डिमांड सध्या शेतकऱ्यांमध्ये ते चर्चेमध्ये आहे. तर maus 725 हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलेलं आहे आणि 25% किंवा 25 ते 30% 4 दाण्याच्या शेंगा त्याच्यामध्ये आहेत, बाकीच्या 3 दाण्याच्या आहेत. 90 ते 95 दिवसामध्ये म्हणजे लवकर येणारं वाण हे आहे मध्यम, हलक्या आणि भारी अशा तिन्ही आकाराच्या जमिनीमध्ये आपण त्याला घेऊ शकतो आणि उत्पादनाला जबरदस्त आहे. 8 ते 12 क्विंटल तुम्हाला एकरी उत्पादन हे वाण देईल. याच्या 100 दाण्याचं वजन 10 ते 13 ग्राम आहे आणि महाराष्ट्रासाठी विशेष करून विदर्भ मराठवाड्यासाठी हे शिफारशीत आहे. अशा पद्धतीचे मी तुम्हाला 3-4 वाण सांगितलेले आहेत. यानुसार तुम्ही 4 दाण्याचे शेंगा असलेलं जे तुम्हाला बाजारात अवेलेबल होईल ते वाण तुम्ही घेऊ शकता, पेरू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.